तुम्ही आता आमदार झाला हे 100% विषय नाही, पण आमचं गाव बी तुमच्या बरोबर आता आम्ही 90% करणार आहे.
100% म्हणलं ना.
90% 100% नाही हो.
तुमच्या अतिरिक्त महिलांच्या मधनं 100% आवाज येतोय.
हा नाही मग मग 100% करतो काय दादा, हा प्रयत्न करतो.
फार तर 5% नवऱ्यांचं जाऊ द्या, त्या 10% 5% पहिल्यांचं मिळू द्या.
हा बर बर, म्हणूनच म्हटलं 90% करतो. हा पण विषय असा आहे आता दादा, आमचं गाव पहिल्यापासून दुष्काळात आहे. मागं काका सर्वे आपण ते केला तर त्याला काहीतरी 66 कोटी मंजूर झालेत बघा जे कटापूरचं. ती जर पाणी आपशिंगपर्यंत येणार आहे, ती तसंच बेलेवाडीच्या तलावावर सोडलं तर आपशिंग, आंबेरी, वेळू, बेलेवाडी असं पलीकडे जयपूरचा बी प्रश्न सुटणार आहे.
मान्य.
हा किंवा आमचं एक आपलं MI टँकचा प्रस्ताव तुम्हाला मी दिलेलाच आहे दादा.
ती Arvi मोहितवाडी पण
या ठिकाणी सगळ्यात पाणी हा प्रश्न गंभीर प्रश्न आहे या गावाच्या दृष्टीने. रस्ते वगैरे तर आहेच, ते करावंच लागणार आहे. परंतु जर या ठिकाणी MI tank झाला किंवा जे काटापूरचं पाणी, दोन्हीतलं कुठलंही झालं तर ह्या गावाचा तर विषय एकदम व्यवस्थित होणार आहे. जे काटापूरच्या पाण्यासाठी तर आपल्याला प्रयत्न करायचेच आहेत, कारण तो विषय जवळपास वाठारपर्यंतचा विषय आहे तो आरवी वाठार.
आरवी, हा आरवी मोहितवाडीपर्यंत
कारण आता आरवी पलीकडच्या बाजूनं धनगरवाडीच्या दुसऱ्या टप्प्यात येते, त्यामुळे ते जर इथनं लिंक झालं तर टोटल कोरेगाव तालुक्याचा आपल्याकडे असणारा भाग तरी दुष्काळमुक्त 100% होणार आहे.
पाण्याखाली.
ते तर करूच, पण ॲडिशनल MI टँकच्या बाबतीत आपण 100% शब्द देतो की पुढच्या आज जी तारीख आहे त्या तारखेच्या आत तिथे MI टँकचं काम चालू होईल आपलं. कारण पाण्याच्या ह्याच्यात जरा मला जास्त इंटरेस्ट आहे, बाकी बाकी ह्याच्यात पण आहे, नाही असं नाही, पण
पण दादांना आमदार करायचे आणि महायुती सरकार आणायचे.
नाही या ठिकाणी आज 15 वर्षामध्ये जे काय झालं या गावासाठी, याच नाही तर संपूर्ण कराड उत्तरसाठी, त्यामुळे संपूर्ण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा बदलाच्या दिशेने निघाला आहे. आणि प्रत्येकाला वाटतंय की या ठिकाणी बदल झाला पाहिजे आणि त्या माध्यमातनं, नाहीतर त्या टायमिंगला जर आपण प्रचाराला आलो 2 तास लेट आलो तर आपल्याला इथे ही घरातलीच माणसं सापडली असती, बरोबर आहे ना. जर काही चांगलं काम बिम झालं असतं, माणसांनी घरात फोटो लावले असते. पण या 15 वर्षामध्ये आणि पलीकडे 25 वर्षामध्ये या बिनकामाच्या आमदारांनी काही सुद्धा या ठिकाणी विकासाच्या बाबतीत मागाय. आज पाणी, पिण्याचं पाणी असू देत, आज किमान जलजीवन मिशनच्या माध्यमातून सगळ्या गावांची काय ऑटोमॅटिक येते, त्याला काय आता फार कष्ट करावं लागत नाही.
केंद्रात
आराखड्यात घातलं की गाव येतंय, तिथं जायचं एकदम 2, 2.5, 4 कोटी मिळते, ती ह्यांनी नारळ फोडायचं काम करायचं. ह्याच्या व्यतिरिक्त काय कुठलीही गोष्ट या ठिकाणी होताना आपल्याला दिसत नाही.
पैसे केंद्र शासनाचे.
पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या बाबतीत सुद्धा तीच परिस्थिती आहे, काय वेगळं नाही. केंद्र सरकार पैसे देते, त्यातला काही अंश राज्य सरकार भरतंय. परंतु ही जर परिस्थिती आपण बघितली तर ह्या प्लॅन स्कीम जर सोडल्या तर आज आजूबाजूचे आमदार आपण बघितलं तर तिथं म्हणजे हेवा वाटण्यासारखा विषय आहे. आज पाटणमध्ये शंभूराज देसाई फार मोठ्या प्रमाणावर काम केले. मी काल जंगलवाडी वगैरे तिकडे वर गेलो होतो, त्या बाजूनं काका पाटणच्या बाजूनं स्टार रोड आहे ते, आणि इकडून नीट पायवाट सुद्धा नाही.
हा, धन्यवाद.
25 वर्षे लोक त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतायत, म्हणजे हा फरक दिसून येतोय. आता इथनं पलीकडे आपण गेलो कोरेगावमध्ये तर तिथनं त्या आपला जिथं हद्द आहे तिथपर्यंत रस्ता स्टार आहे ते एकदम, आणि आपलं चालू झालंय की सगळं खडबड खडबड होऊन जातंय. तरी आता अजितदादांच्या माध्यमातून सगळ्यांच्या पाठपुराव्यातनं या ठिकाणी आता कनेरखेड ती तो भाग अगदी सुजलाम सुफलाम रस्त्यानं झाला आता.